कारगिल विजय दिवस महर्षी चरक आयटीआय, बदनापूर येथे उत्साहात साजरा. शहीद जवानांना मानाचा मुजरा, देशभक्तीचा जागर. महर्षी चरक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बदनापूर येथे कारगिल विजय दिवस अत्यंत उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कारगिल युद्धात भारताच्या विजयाचा गौरव साजरा करताना शहीद जवानांच्या बलिदानाला नम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी मी आणि माजी सैनिक गंगाधर कापडे यांनी प्रमुख मार्गदर्शन म्हणून उपस्थितांना मार्गदर्शन करताना कारगिल युद्धातील अनुभव व शौर्यगाथा अत्यंत प्रेरणादायी पद्धतीने मांडल्या. त्यांच्या भाषणाने उपस्थितांमध्ये राष्ट्रप्रेम जागवले. कार्यक्रमात भाजपा माजी जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, बदनापूर तालुका अध्यक्ष भगवान म्हात्रे पाटील, डॉक्टर रामेश्वर पाटील, बदनापूर नगरपंचायत नगराध्यक्ष विलास पाटील जराड, माजी सैनिक राजेंद्र लेंबे, दत्तात्रय शिरसाट, राजू खाजेकर, आयटीआयचे प्राचार्य बनगे सर, खरात सर, खुळे सर तसेच शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमातून शहीदांच्या त्यागाची आठवण करून देत त्यांच्या स्मृतीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. विद्यार्थी वर्गामध्ये देशभक्ती, कर्तव्यनिष्ठा व प्रेरणादायी विचारांचे बीज रोवले गेले. कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने संपूर्ण परिसरात राष्ट्रप्रेमाचा सागर उसळलेला दिसून आला. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.